मराठे पहिल्यांदा जरी वाशीहून परत गेले असले तरी मराठे हे दुसऱ्यांदा मुंबईत घुसलेत आणि हे चित्र आहे, हे CST परिसर आहे आणि आपण या CST परिसरामध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि मराठा समाजाची जेवढी होईल तेवढी संख्या मुंबईत येणार नाही याची काटेकोरपणे दक्षता सरकारने घेतलेली आहे. परंतु मराठ्यांचा एक जुना शब्द आहे गनिमी कावा, हे गनिमी कावा करून आलेले ही जी मंडळी आहे, आपण जर हा परिसर पाहिला तर सगळा हा परिसर भगवामय झालेला आपल्याला दिसेल. विशेषतः 5000 आंदोलनकर्त्यांना फक्त सरकारने या ठिकाणी आंदोलन करण्याची परमिशन दिलेली आहे. जो काही सध्या सरकारची काही जी रणनीती आहे त्या रणनीतीच्या अनुषंगाने आपण पाहू शकतो की जी संख्या कमीत कमी करण्यासाठी जे प्रयत्न झाले त्यापेक्षा जी मराठ्यांनी गनिमी कावा केलेला आहे त्या त्या अनुषंगाने हे जे सगळं भगवं म्हणजे मुंबईमध्ये जाम करण्याचा प्रकार जो झालेला आहे आपण पाहू शकतो की सगळी मुंबई जाम झालेली आहे आणि अशा प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. विशेषतः जे काही आमरण उपोषण आंदोलन आहे हे आता मनोज जरांगे पाटील यांचं सुरू झालेलं आहे. आपण पाहतोय की 6 वाजेपर्यंतच परमिशन पाटलांना आंदोलनासाठी आहे. आता नेमकं पाटलांनी आंदोलन सुरू करण्यापूर्वीच घोषणा केलेली आहे की जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही. मग आता नेमकं पाटील काय भूमिका घेतात, सरकार त्यांना परमिशन वाढवून देतं का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या आपण पाहतोय की येथील जे मुख्य भाग आहे तो पूर्ण भगवामय झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विशेषतः ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी आहे हा. आणि विशेषतः ही सगळी मंडळी 2-3 महिन्याचं राहण्याच्या हिशोबाने आलेली आहे. खायचा विषय असेल किंवा इतर जे काही मौल्यवान वस्तू आहेत ते सुद्धा आपण पाहतोय की ही सगळे बाबीची मॅनेजमेंट करून ही मंडळी मुंबईत आलेली आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरे सोबत मी जालिंदर धांडे, मुंबई.